सरकारनं लाडक्या बहिणींना फसवण्याचं काम केलंय असा हल्लाबोल नाना पटोले यांनी सरकारवर केलाय. महायुतीने लाडक्या बहिणींना फसवलं असं त्यांनी म्हटलेलं आहे. 500 रुपये देण्याचा निर्णय हे सरकार करतंय आणि आता लाडक्या बहिणींना फसवण्याचं पाप करत असल्याचंही त्यांनी म्हटलंय. महायुतीचं सरकार शेतकरी विरोधी सरकार असल्याची टीका नाना पटोलेंनी केली आहे. भाजप हे व्यापाऱ्यांचं सरकार आहे, जिथला राजा व्यापारी तिथली जनता भिकारी अशी देशाची अवस्था झाल्याचंही पटोलेंनी म्हटलंय. मंत्री योगेश कदम यांनी भरत गोगावले यांच्या पालकमंत्री पदाबाबत प्रतिक्रिया दिल्या. लोकप्रतिनिधी म्हणून रायगडचे पालकमंत्री भरत गोगावले झाले पाहिजेत अशी इच्छा कदम यांनी व्यक्त केली आहे. मात्र याबाबत तिघे नेते एकत्र बसून निर्णय घेतील असंही योगेश कदम म्हणाले. मंत्री योगेश कदम यांनी वैभव नाईकांना टोला लगावलाय. महाराष्ट्रात नाही तर देशात सर्वात शांत विभाग हा कोकण विभाग आहे, त्यामुळे त्याला बदनाम करण्याचा प्रयत्न वैभव नाईक यांनी करू नये असं विधान कदम यांनी केलंय. राज्यातील सरकारची रचना म्हणजे लुटारूंची रचना असल्याचा आरोप काँग्रेस प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी केलाय. ते अकोल्यामध्ये पत्रकार परिषदेत बोलत होते. राज्याचं सरकार केवळ 3 लोक चालवत असून बाकीचे मंत्रिपद केवळ खिरापत म्हणून वाटल्याचा टोलाही सपकाळ यांनी लगावलाय. मुंबईकरांचा प्रवास लवकरच खड्डेमुक्त होणार आहे. मुंबईतील सर्व रस्ते 100% काँक्रिटीकरणाचे होणार असल्याचा पुनरुच्चार उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी केलाय. एकदा रस्ता झाल्यानंतर पुन्हा खोदावा लागणार नाही असंही शिंदे म्हणाले. रुपाली पाटील ठोंबरे यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे. रुपाली पाटील यांनी MPSC विद्यार्थ्यांना परीक्षांमध्ये येणाऱ्या तांत्रिक अडचणींबाबत चर्चा केली आहे. तसंच परीक्षेमध्ये तांत्रिक अडचणी आलेले दिवस वगळून 45 दिवसांचा पूर्ण अवधी विद्यार्थ्यांना द्यावा यासाठी मंत्र्यांना निवेदन देण्यात आलंय. रॉबर्ट वाड्रा यांच्या जमीन व्यवहार प्रकरणात ईडीने वाड्रा यांना समन्स पाठवलं. यापूर्वीही त्यांना 8 एप्रिलला बोलवण्यात आलं होतं, मात्र वाड्रा गेले नाहीत. ईडीने जारी केलेल्या नवीन समन्समध्ये 16 एप्रिलला हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. माजी खासदार रामदास तडस यांनी अपघातग्रस्तांना तातडीनं मदत केली आहे. वर्ध्याच्या बुट्टीबोरी तुळजापूर रस्त्यावर बाईकचा भीषण अपघात झाला होता. या अपघातात 3 जखमी रस्त्यावर पडून होते. दरम्यान जखमींना रामदास तडस यांनी स्वतःच्या गाडीतून दवाखान्यात नेलं. नागपुरात उद्या काँग्रेसनं सद्भावना रॅलीचं आयोजन केलंय. नागपुरातील दंगलीनंतर समाजामध्ये दरी निर्माण झाली आहे. ही दरी मिटवण्यासाठी सद्भावना रॅलीचं आयोजन करण्यात आलंय अशी माहिती काँग्रेस विधिमंडळ नेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. इंदापूर तालुक्यातील छत्रपती सहकारी साखर कारखान्याची निवडणूक जाहीर झाली आहे. आज उमेदवारी अर्ज दाखल करण्याचा शेवटचा दिवस होता. या निवडणुकीतील 21 जागांसाठी तब्बल 600 उमेदवार रिंगणामध्ये उमेदवारी अर्ज दाखल झालेले आहेत. बाळासाहेब ठाकरे हयात असते तर त्यांनी एखाद्या विषयावर काय भाष्य केलं असतं? त्यांच्या सध्याच्या घडामोडीवरील भाषणाचा प्रयोग मुंबईतील शिबिरामध्ये केलाय. त्याला चांगला प्रतिसाद मिळाला, तोच प्रयोग नाशिकमध्ये करण्याचा प्रयत्न असल्याचं संजय राऊत म्हणाले.
चंद्रकांत खैरे आणि अंबादास दानवेंचा वाद अखेर मिटलाय. आमच्यामध्ये कोणताही वाद नाही, आम्ही एकत्र काम केलं आणि पुढेही करू असं खैरे म्हणाले. दोघेही मिळून संभाजीनगरमध्ये 8 जूनला शिबिर घेणार आहेत. उद्धव ठाकरेंच्या उपस्थितीत हा कार्यक्रम होणार असल्याचं चंद्रकांत खैरे म्हणाले. रायगडमध्ये शरद पवारांच्या राष्ट्रवादीला एकनाथ शिंदेंनी धक्का दिलाय. आदिती तटकरेंविरोधात विधानसभा लढवणारे अनिल नगवणे शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. एकनाथ शिंदेंच्या उपस्थितीमध्ये नगवणे यांच्या मुंबईमध्ये पक्षप्रवेश होणार आहे. कोल्हापुरात भाजपने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला मोठा धक्का दिलाय. ठाकरे गटाचे नेते अमरीश घाटगे यांनी शिवसेनेत प्रवेश केलेला आहे, भाजपमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे कोल्हापुरातील राजकीय समीकरण आता बदलणार आहेत. मागील 10 वर्षात अनेक लोकोपयोगी योजना यशस्वीरित्या राबवलेल्या आहेत. यामधील मुद्रा ऋण योजनेचाही समावेश आहे. या योजनेतून 10 वर्षात 52 कोटी लोकांना 33 लाख कोटींचं कर्ज वितरित करण्यात आलंय. याची माहिती केंद्रीय अर्थराज्यमंत्री पंकज चौधरी यांनी दिली आहे. नवी मुंबईमध्ये पोलीस पाल्यांसाठी कल्याण रोजगार मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं. या मेळाव्याचं उद्घाटन मंत्री योगेश कदम यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळेला 2600 पोलीस पाल्यांनी मेळाव्यामध्ये सहभाग घेतला होता. मुंबईतील पु ल देशपांडे महाराष्ट्र कला अकादमीमध्ये आंतरराष्ट्रीय दर्जाचा मराठी चित्रपट महोत्सव आयोजित करण्यात आलाय. हा महोत्सव 21 ते 24 एप्रिलला होणार आहे. या महोत्सवात दाखवण्यात येणाऱ्या 41 चित्रपटांची घोषणा मंत्री आशिष शेलार यांनी मंत्रालयात केली आहे. शिवछत्रपती राज्य क्रीडा पुरस्कार जाहीर झालाय. शुक्रवारी पुण्यामध्ये हा पुरस्कार वितरण समारंभ पार पडणार आहे. क्रीडा आणि युवक कल्याण मंत्री दत्तात्रय भरणे यांनी मंत्रालयामध्ये याबाबत घोषणा केली. एकूण 89 पुरस्कारांची घोषणा करण्यात आली आहे. मुंबईत बेशिस्त चालकांवर आरटीओनं कारवाई केली आहे. 5 वर्षांमध्ये 4414 लायसन्स रद्द करण्यात आले असून वाशीमध्ये 14,000हून अधिक ड्रायव्हिंग लायसन्स रद्द करण्यात आले. सामाजिक संघटना आणि कामगार युनियन्सनी मुंबई महापालिकेकडे स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या सुरक्षेसाठी ठोस उपाययोजना करण्याची मागणी केली आहे. मुंबईतील स्वच्छता कर्मचाऱ्यांच्या मृत्यूच्या वाढत्या घटनांमुळे चिंता निर्माण झाली आहे. ठाणे मनपाने शहरातील कायदेशीर बॅनर्सवर कारवाईचा धडाका सुरू केला आहे. एका दिवसात मनपाने 665 अनधिकृत बॅनर्स हटवलेत. महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार ही कारवाई करण्यात आली आहे. कोल्हापुरात उसामध्ये लावलेला 21 किलो 957 ग्रॅम वजनाचा गांजा जप्त करण्यात आला. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने ही कारवाई केली आहे. कागल तालुक्यातील माद्याळ गावातील कोंडार परिसरात पोलिसांनी ही कारवाई केली आहे.